हॅलो फ्रेंड, बृह मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य खात्याअंतर्गत कार्यकारी आरोग्य अधिकारी यांच्या आधिपत्याखाली विभाग कार्यालय, दवाखाने, प्रसूतिगृहे यांच्या अंतर्गत काही पदे भरावायची आहेत. तर पदाचं नाव आहेत कंत्राटी वैद्यकीय अधिकारी, स्त्रीरोग तज्ज्ञ, कंत्राटी आरोग्य अधिकारी, बालरोग तज्ज्ञ, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी, अंशकालीन सलग सहाय्यक वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय मेडिसिन्स वैद्यकीय अधिकारी अशी विविध पदे ते भरवायचे आहेत. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15/7 ते 24/7पर्यंत तुम्ही गुगल फॉर्म ऑनलाईन भरायचा आहेत. आणि अंतिम निवड तारीख 31/7/2025 सूचना फलकावर प्रसारित केल्या जाणार आहेत. तरी तुम्ही इच्छुक असाल तर SA education या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि SA education.